नमस्कार, मी LEKHA MHATRE. खरं तर माझं नाव ना म्हणजे पण जाऊ द्या, आता लगेच नाही सांगत, तर तुम्ही काय म्हणाल, नमनालाच घडाभर तेल, नको ते. तर आपण ह्या चॅनलमध्ये ना अशा सहज गप्पा मारणार आहोत आणि त्या गप्पांमधून सुद्धा आपण एकमेकांशी काही चांगल्या गोष्टी शेअर करूया, एकमेकांकडून शिकूया, नाही का? तर आज आपली सुरुवात आहे आणि आपण कोणतीही सुरुवात आपण गणपतीच्या स्मरणाने करतो, नाही का? तर मी आता ना एक गणपतीचं गाणं म्हणते, <laughs> घाबरू नका, दोनच ओळी म्हणणार आहे, <laughs> पण ते महत्वाचं आहे. ते गाणं आपलं नेहमीच आहे, आपल्या लता दीदींचं, सगळ्यांचं आवडतं. उठा उठा सकळीक वाचे स्मरावा गजमुख रिद्धी सिद्धीचा नायक सुखदायक भक्तांचे उठा उठा सकळीक. आता मला सांगा, हे गाणं तुम्हाला दिवसातल्या कोणत्या वेळी ऐकायला आवडतं? नाही, बरोबर, हाच प्रश्न आहे माझा. तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, पण हाच आहे. <laughs> खरं सांगू का, म्हणजे आपल्याला ना सकाळीचा छान वेळ असेल ब्रेकफास्ट करताना आणि कानावर गाणं पडलं तर आपण म्हणतो हे मस्त गाणं आहे. किंवा संध्याकाळी आपण असा चहा वगैरे पित असतो ना, तेव्हा जर ऐकायला मिळालं तर आपण म्हणतो वा काय मस्त गाणं, जुनी गाणी, अमुक तमुक. पण हेच गाणं तुम्ही असं गाढ झोपलात आणि असं कानामध्ये ते पडलं तुमच्या गाणं, कोणीतरी ऐकवलं तर तुम्ही काय म्हणाल, कोणी गाणं लावलं यार कटकट सकाळी सकाळी झोपू दे, म्हणाल की नाही? खरं सांगा. तर आपल्या सगळ्यांचं काय आहे की आपण म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत नाही म्हणत मी, पण मोस्ट ऑफ the आपण काय असतो की सकाळी आपली एक ठरलेली वेळ असते उठण्याची आणि आपण आपले उठतो, आवरतो आणि आपल्या आपल्या कामाला सुरुवात. हे एकदा का आपण आपल्या कामाला सुरुवात म्हणजे बाहेर पडलो किंवा जे काय असेल, तुम्ही मार्केटमध्ये गेलात किंवा प्रवासामध्ये, ऑफिसमध्ये, आपल्याला अनेक माणसं दिसतात, ओळखीची, अनोळखी, आणि काही काही लोकांकडे बघून ना आपल्याला असं वाटतं, अरे यार हे एवढे फिट आणि फाईन कसे काय?
किंवा काही माणसं ना म्हणजे एकदम टिपटॉप होऊन रोज येतात, एकदम कधीही बघा त्यांच्याकडे टिपटॉप. किंवा काही माणसं ना एकदम Punctual असतात, म्हणजे ते एकदम वेळेवर येणार कुठेही. किंवा कधीच तुम्ही त्यांना असं कुठेतरी घाई गडबडीत ते आहेत आणि मग आज हेच झालं, काही नाही, एकदम शांत. आपल्याला असं वाटतं कसं काय बुवा यांना जमतं. पण आपण ना कोणाला विचारायच्या भानगडीत वगैरे पडत नाही. असे दिव्य विचार आपल्या मनात येतात आणि आपण ते असे सोडून देतो आणि मग आपल्या कामाला चलो रे. तर काय असतं, तुम्हाला एक गंमत सांगते, चला अजून मला आठवली अचानक. असा मुलगा लहान होता ना, तेव्हा त्याला झोपा बिपायला तर दिवसा अजिबात आवडायचं नाही, पण रात्र झाली की त्याला सांगायला लागायचं की अरे बाबा आता रात्र झाली, आता झोपायचं असतं. मग झोपला की सकाळी 6, 6:15 झाले की तो उठणार आणि त्याला इतका आनंद व्हायचा की हा सकाळ झाली. आणि तो असा दवंडी पिटायचा अक्षरशः की उठा उठा हो सगळेजण उठा, सकाळ झाली रात्र गेली, सकाळ झाली रात्र गेली. आणि प्रूफ म्हणून ना तो असा पडदे बिडदे उडायचा आणि आम्हाला म्हणायचं बघा सकाळ झाली, उठा आता उठा. <laughs> आणि आमची रिॲक्शन काय, ग हा कार्टा का उठला, अजून एक 10 मिनिटं जरा झोपलो असतो. तर असं असतं आपलं. आणि म्हणजे आपल्याला करायचं खूप असतं पण होत नाही, म्हणजे कंटाळा येतो किंवा काय कशाला असं असतं आपलं. एकदा काय होतं माहिती आहे, झालं, माझ्या एक सिनियर मॅम होत्या. तर आपण असं माणसांना रोज भेटतो पण कधीतरी असं लक्षात येतं ना, तर त्या मला असं वाटलं की त्या बारीक झाल्यात. तर मी त्यांना म्हटलं की मॅम आप स्लिम हो गए हो, आपने क्या किया? तर काय म्हणाले असतील, दो मोबाईल दो अपना. कशासाठी सांगा बरं? तोच तो महान माणूस, अलार्म. <laughs> मला म्हणाले इसको लगाना है. मग त्याने जे काय आपल्याला सांगितलं, तर म्हटलं ये तो पता है. मग काय म्हणाल्या, हमें सब पता होता है बट हम करते नहीं. किती महत्वाचं आहे ना हे. आपल्याला सगळं माहिती असतं पण आपण ते करत नाही. म्हणजे ना आपल्याला फिटनेसवरचे व्हिडिओ बघायला प्रचंड आवडतात किंवा हेल्दी रेसिपीज बघायला खूप आवडतात की अरे हां, पण म्हणजे आपण सगळे तशा त्या बाबतीत बहुतांश आपण सगळे एका माळीचेच मणी असतो. तर काय करायचं, स्वतःला थोडीशी शिस्त लावली पाहिजे नाही का, काही गोष्टी जर आपल्याला साध्य करायच्या असतील तर. तर पहिली एक सगळ्यात कठीण गोष्ट असते ती म्हणजे काय, की आपल्याला असं लवकर खूप, म्हणजे आपली एक प्रत्येकाची ठरलेली वेळ असते, पण त्याच्यापेक्षा थोडं लवकर उठायला आणि उठून असं काही करायला जमत नाही. तर ना एक छोटीशी गोष्ट करूया. आपण सगळे जेव्हा पण उठतो सकाळी, नाही का, अरे हे लागत नाहीये यार, त्या वेळेच्या एक थोडंसं आधी उठायचं. आणि असं एक्झाम्पल 10 मिनिटं सवय करायची, जी काही आपली ठरलेली वेळ असेल तिच्यापेक्षा एक 10 मिनिटं लवकर उठायचं. तर तुम्ही म्हणाल 10 मिनिटांनी काय होणार आहे, पण कोणतीही गोष्ट सुरुवात करण्यापूर्वी ती हळूहळू करा. असं म्हणजे आपलं काय होतं माहिती का, आपण एखाद्या सेमिनारमध्ये जातो, असं मोटिवेशनल सेमिनार वगैरे आपण अटेंड केला ना की आपण असे काही चार्ज होतो ना की आपल्याला असं वाटतं आता मी सगळं जगच बदलणार, आता झालं, येत्या 8 दिवसात मला नोबेल मिळाल, नोबेल प्राईज. <laughs> तर असं अजिबात करू नका. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी हळूहळू, स्टेप बाय स्टेप. तर 10 मिनिटं लवकर उठायचं. त्याच्यात आपण काय करू शकतो, समजतं आरामात चहा पिऊ शकतो. आपल्याला वाचायला वेळ मिळत नाही, एखादं पुस्तक समोर ठेवा, 2 पानं वाचा सकाळी सकाळी. असं मस्त एखादं गाणं ऐका किंवा तुमची ज्या कशावर श्रद्धा असेल मेडिटेशन करा, नाही का. पण त्यासाठी आपला जी झोपेची वेळ आहे ती पण आपल्याला थोडी 10 मिनिटं आधी करावी. तुम्ही म्हणाला असं अगदी 10 मिनिटं आणि असं एकदम टाइम टेबलमध्ये असं का होतं का, तर करावं लागेल. म्हणजे आपण ना कधी कधी कोणाला विचारतो की तुम्ही लवकर झोपत असाल ना, मग उत्तर काय येतं की 11 11:30 होतात. तर ते 11 11:30 होतात ना, ते म्हणायचं की 10:30 11 होतातच. तर सगळं अगदी 10 मिनिटं 10-15 मिनिटं असं लवकर लवकर, जेवणही या वेळेला असेल तर थोडंसं लवकर, पण झोपायला थोडंसं लवकर झोपायला जायचं प्रयत्नपूर्वक. हां, म्हणजे आपण काय असं असं झोपायला जातो आणि हा आता मी झोपतो किंवा झोपते म्हणून काय लगेच झोप बीप येत नाही आपल्याला. थोडंसं वातावरण निर्मिती झोपेची पण करावी लागते. आणि बऱ्याच जणांना हा पण प्रॉब्लेम आहे की ते म्हणतात नाही बाबा आम्हाला नाही झोप येत एवढ्या लवकर. तर त्याविषयी आपण नंतर बोलूया. हा एक खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे खूप जणांना की झोप येत नाही. मला असं अजिबात नाही आहे. मला तुम्ही आत्ता म्हणा की जा मस्त छान झोपायचं आहे, <laughs> झोपेसारखी आवडती गोष्ट नाही. पडलं अंथरुणावर की मस्त झोप. <laughs> हा, तर आपल्या मुद्द्यावर येऊया. तर काय करायचं, आपलं टाइम टेबल थोडंसं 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 मागे मागे आणत 10 मिनिटं लवकर उठायचं. आणि ही 10 मिनिटाची वेळ हळूहळू वाढवायची. म्हणजे या आठवड्यात मी 10 मिनिटं लवकर उठलो किंवा तुम्हाला जसं जमेल तसं, की 10 मिनिटं लवकर उठलो, मग हळूहळू मला सवय झाली, मग 15 मिनिटं 20 मिनिटं, असं करता करता काही दिवसांनी तुम्हाला लवकर उठायची सवय लागेल. मग तुम्हाला जे काही आवडीचं करायचं असेल, आणि सकाळी आपला स्वतःचा वेळ असतो, कोणाची कटकट नसते. तुम्हाला जे पाहिजे ते करा त्या वेळेमध्ये. मन असं एकदम शांत होईल छान आवडीच्या गोष्टी केल्यामुळे, आणि मग प्रसन्न मनाने घराबाहेर पडा. ही एक छोटीशी गोष्ट करून बघा. थोडंसं स्वतःला आधी आपण शिस्त लावूया, मग बाकीची कार आपल्याला जग जिंकायचंय नाही का. ही गोष्ट करा. कुणी कुणी केली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही त्या त्या रिकाम्या वेळात जो काही तुम्हाला वेळ मिळालाय त्याच्यामध्ये तुम्ही काय काय केलं ते पण मला सांगा, मला नक्की ऐकायला आवडेल. ठीक आहे. आणि आपला हा प्रवास आपण असाच चालू ठेवणार आहोत. तुम्हाला पण काही टिप्स द्यायच्या असतील तर द्या, कारण बरेच लोक म्हणतात सकाळी लवकर नाही उठत, पण ते हे हे करून बघा. काय मी सांगितलं, काय करायचं, थोडं तुम्ही ज्या वेळेला उठता त्या वेळेच्या थोडं आधी उठा. तो आपला महान अलार्म बाबा लावा, उठा आणि तुम्हाला पाहिजे त्या आवडीच्या गोष्टी करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा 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 टाटा. काय माहिती, हे गाणं ऐकलं ना मस्त वाटतं, असं छान वाटतं. <laughs> बाय.